भारतीय दलित पॅंथरचे पुनर्जीवन करण्यात आले आहे. महाराष्ट्रात त्याला चांगला प्रतिसाद मिळत असून सातारा जिल्ह्यात दलित पॅंथरची बांधणी करण्यासाठी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अंबादास शिंदे हे साताऱ्यात आले होते. यावेळी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी सातारा जिल्हाध्यक्ष अरविंद गाडे, सातारा जिल्हा उपाध्यक्ष नितीन चव्हाण, सातारा जिल्हा संघटक बाळासाहेब गायकवाड, सातारा शहराध्यक्ष कुंदन तडाखे, शाहीर प्रकाश फरांदे, गौतम भोसले, रफिक शेख, राजा सातारकर आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत संघटनेपुढील अडचणी त्यांनी जाणून घेतल्या. आघात न्यूज महाराष्ट्रशी बोलताना त्यांनी भाजपवर टीका केली.
मी अंबादास सैदू शिंदे, संस्थापक अध्यक्ष, भारतीय दलित पॅंथर महाराष्ट्र राज्य. आज या साताऱ्यामध्ये कार्यकर्त्यांची एक मीटिंग आयोजित केलेली आहे. या मीटिंगमध्ये या सातारा जिल्ह्यामध्ये संघटना बांधणी, संघटनेनं यापुढं काय कामकाज करायचं आहे, त्यांच्या अडीअडचणी, त्यांचा संपर्क यासाठी ही मीटिंग आयोजित केलेली आहे. आमची दलित पॅंथर ही 7-8 महिने झाले सुरुवात झालेली आहे, पुनरुज्जीवन केलेलं आहे आणि या 7-8 महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या 27-28 जिल्ह्यामध्ये आमचे पदाधिकारी काम करत आहेत. आमचा मोठा कार्यकर्त्यांचा संच आहे. वेगवेगळ्या जाती जमातीचे जुने जाणते कार्यकर्ते नेते, आदिवासी समाज, भटका समाज, त्यांचे जुने जाणते नेते आमच्याबरोबर काम करतात. भारत देशामध्ये स्वातंत्र्यानंतर एक अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना नको म्हणणारे लोक सत्तेवर आहेत. त्यांना लोकशाही नको आहे, त्यांना स्वातंत्र्य नको आहे, त्यांना समता नको आहे. म्हणजे बाबासाहेबांनी जे जे निर्माण केलं आहे ते आम्हाला काही नको असे मानणारे आणि त्याप्रमाणे काम करणारे लोक भारतीय जनता पक्षाचं सरकार, RSSचं सरकार सत्तेवरती आलेलं आहे. आणि म्हणून जे जे आंबेडकरवादी आहेत, लोकशाहीवादी आहेत, घटनेला मानणारे आहेत, अशा लोकांचं संघटन आम्ही उभा केलेलं आहे. आणि या संघटनेच्या मार्फत लोकशाहीचं संरक्षण, घटनेचं संरक्षण, स्वातंत्र्याचं संरक्षण, लेखन स्वातंत्र्य आम्ही अबाधित राखण्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या भारतीय दलित पॅंथरने आम्ही भारतीय जनता पक्ष RSS यांच्या उमेदवाराला मतदान करणार नाही, त्यांच्या विरोधात आम्ही प्रचार करू, ते निवडून येणार नाहीत यासाठी आम्ही रात्रंदिवस प्रचार करू अशी भूमिका घेऊन आम्ही काम केलेलं आहे. यासाठी दलित पॅंथरनी लाखो पॉम्पलेट्स छापून प्रत्येक जिल्ह्यामध्ये, मुंबई, पुणे, महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी त्या वाटप केलेले आहेत. आणि त्याचा परिणाम असा झाला की अनेक लोक, मुंबई पुण्याचे लोक, बाहेरचे लोक, त्यांनी आमचं कौतुक केलं की तुम्ही प्रत्येक माणसापर्यंत पोचलाय, तुमचा जो कार्यक्रम आहे, तुमची जी दिशा आहे, तुमचा जो विचार आहे, तुम्ही बरोबर पॉम्पलेटच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, वेगवेगळ्या वाहिन्यांच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत घेऊन गेलेला आहात आणि नक्कीच आम्हाला त्याचा फायदा झालेला आहे, असे अनेक लोकांनी आम्हाला, आमच्या कार्यकर्त्याला सांगितलेलं आहे. आणि हे जे काम आहे, हे काम दलित पॅंथर अत्यंत सचोटीनं, प्रामाणिकपणानं, धाडसानं काम करत आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून सातारा जिल्हा आमच्यासमोर या ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी खूप चांगलं प्रामाणिकपणानं काम केलेलं आहे. जाहिराती वाटलेल्या आहेत. एकनिष्ठ प्रामाणिक असे या ठिकाणचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत. आमचे अरविंद गाडे या जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमचे अशोक भोसले आहेत कराडचे, त्यांचे सर्व सहकारी आहेत आणि हे काम आम्ही अविरतपणे करणार आहोत. त्यासाठी ही मीटिंग आयोजित केलेली आहे.